नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की फार्म हाऊसवर जाण्यासाठी जीवा आणि नंदिनी आलेले असतात. समोरून काव्या देखील आलेली असते. नंदिनीला पाहतात जीवाने काव्याचं नाव गोंदवलेलं जो शर्टचं बटन असतं ते लावलेलं असतं आणि काव्या येतात जीवाचा चेहरा पडलेला असतो. तो तिच्याकडे पाहत राहतो. काव्या खूप खुश असते कारण ती जीवाकडे पाहून हसत असते. तेवढ्यात पार्थसुद्धा तेथे आलेला असतो आणि नंदिनीकडे पाहत असतो, कारण नंदिनी ड्रेसमध्ये खूप छान दिसत असते. तिने आज तिचा लुक पूर्णपणे चेंज केलेला असतो. काव्या ही एक्सायटेड होत म्हणते, अरे चला निघूयात का आपण आपल्या फार्म हाऊसला, मी तर खूप एक्सायटेड आहे बाबा. तेव्हा जीवा नंदिनीकडे पाहत असतो आणि हसतो. त्यानंतर काव्यासुद्धा पार्थकडे पाहते आणि पार्थ म्हणतो की तुम्ही मी पण खूप एक्सायटेड आहे असं म्हणून तो काव्याला कॉम्प्लिमेंट देत असतो आणि तो म्हणतो की आज खूप सुंदर दिसताय हां तुम्ही. तो जीवा त्याच्याकडे पाहत राहतो आणि काव्या काव्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. त्यानंतर पार्थ आता नंदिनीला विचारतो, काय हा नवीन लुक आहे वाटतं तुमचा, फार्म हाऊससाठी आहे की बड्डे बॉयसाठी आहे, असा जोक त्याने क्रिएट केलेला असतो. नंदिनी आता काहीच बोलत नाही, ती फक्त हसत असते, लाजत असते. तर पार्थ अजूनच तिची गंमत करतो. तेव्हा जीवा सर्वांना म्हणतो, काय गप्पाच मारत बसलेत का, चला बरं झालं पटकन गाडीत बसून घेऊयात. काव्यासुद्धा त्याच्या पाठोपाठ गाडीत बसते. सर्वजण आता गाडीमध्ये बसलेले असतात. पार्थ खूप घाबरलेला असतो. पार्थला जीवा म्हणतो, अरे दादा चल लवकर, दोन तासच आपल्याला मॅपवरती दाखवणार आहे, ट्रॅफिक खूप असते, त्यामुळे गाडी सुसाट घ्यायची. पार्थ म्हणतो, अरे गाडी नाही आहे, हे विमान आहे, बघ मी कसं नेतो. काव्या म्हणते, काय गंमत आहे ना, लग्नानंतर आपण पहिल्यांदाच सर्वजण एकत्र चाललो आहोत. त्यानंतर आल्यानंतर सर्वांचाच मूड अगदी चेंज झालेला असेल. हा काव्याचा टोमणा जीवासाठी असतो आणि जीवाला काही समजत नसतं. काव्या गणपती बाप्पा मोरया असं म्हणत पार्थला गाडी करायला स्टार्ट करायला सांगते आणि सर्वजण फार्म हाऊसच्या दिशेने निघतात.